त्यांना आधी सांगितलं, आधी.
समजून सांगायचं मी त्यांना आपल्याला म्हणून हा अजून लगेच तुम्ही उद्याच करतो म्हणा.
नेमकं आठ तारखेला त्यांची
असू द्या ना,
त्यांनी मुद्दामून मुद्दाम
विचारमंथन होणार आहे. जर बघितलं आपण तर आमचा पूर्वीपासून म्हणजे दीड वर्षापासून शक्तिपीठ महामार्ग हा महाराष्ट्रातील ब- ब- बारा जिल्ह्यातून जात आहे आणि लातूर जिल्हा शेतकऱ्यांच्या वतीने अ, राज्यस्तरीय परिषदेचा आठ तारखेला आयोजन करण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण जाणून घेणार. अ, किती शेतकरी ला- म- महाराष्ट्रातले ह्या परिषदेला येणार आहेत, काय सांगा?
आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लातूर येथे राज्यस्तरीय शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांची परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. ही परिषद आमच्या कृती समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे आणि या परिषदेला बाराही जिल्ह्यातून जवळपास तीन हजार शेतकरी या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. त्यातल्या त्यात लातूर आणि लातूरच्या बाजूच्या जिल्ह्यातून जास्तीत जास्त संख्या असणार आहे आणि बाकी जिल्ह्यातून प्रातिनिधिक स्वरूपामधून काही शेतकरी येत आहेत. तर आझाद मैदानावरती जे काही बारा मार्च रोजी आंदोलन झालं त्या दिवशी आम्ही राज्यस्तरीय परिषदेची घोषणा केली होती. त्याच आंदोलनाचा भाग म्हणून ही परिषद होणार आहे आणि याचं दोन सत्रामध्ये विभाजन केलेलं आहे. पहिलं सत्र कायद्यांचा जो काही अभ्यास आहे तो शेतकऱ्यांना व्हावा यासाठी मार्गदर्शन ठेवलेलं आहे. त्यासोबतच सामाजिक, राजकीय आणि आर्थिक या बाबीमध्ये शक्तिपीठ महामार्ग होण्यानं काय परिणाम होणार आहे याचं एक विचार मंथन सत्र याच्यामध्ये आयोजित करण्यात करण्यात आलेलं आहे. तर ही परिषद गिरवलकर मंगल कार्यालय M I D C police station समोर पाच नंबर चौकाजवळ हे मंगल कार्यालय आहे. येथे लातूर शहरामध्ये ही परिषद आयोजित करण्यात आलेली आहे.
माझ्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत, अ, काय त्या परिषदेमध्ये कशा पद्धतीचे विचार मंथन होणार आहे शक्तिपीठाच्या महामार्गासाठी?
याच्यामध्ये शेतकऱ्यांना भूसंपादन कसं होतं याविषयी मार्गदर्शन होणार आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ बारा जिल्ह्यातून शेतकरी जमा होणार आहेत.
काय आव्हान करतात शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा यासाठी आम्ही आवाहन करणार आहोत.
माझ्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत, मग काय सांगाल, आठ तारखेच्या परिषदे आहे, आपली जमीन जात आहे,
हम्म.
मी दयाराम तात्याराव देशमुख, राहणार गांजूर. मी शक्तिपीठ बाधित शेतकरी आहे आणि या शक्तिपीठामध्ये जमीन गेल्याच्या नंतर मी भूमिहीन होत आहे आणि भूमिहीन होत असल्यामुळं आम्ही बारा मार्चला याला आझाद मैदानावरती मुंबईला मंत्रालयावरती मोर्चा घेऊन गेलो आणि तिथे निर्णय झाला की आठ एप्रिल रोजी महाराष्ट्र पातळीवरची बारा जिल्ह्याची परिषद लातूर इथे घेण्याचं ठरलं आणि या परिषदेला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं याच्यासाठी आम्ही गावोगावी संपर्क करून शेतकऱ्यांना जागृत करत आहेत. आणि या याच्यामुळं फक्त बाधितच शेतकरी नाही तर बागायत क्षेत्रामधील पूर्ण आमची जमीन उद्ध्वस्त होत आहे, त्याच्यामुळं हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा. तसंच हा शक्तिपीठ महामार्ग पंधरा ते वीस फूट उंचीचा असल्यामुळे येणारं पाणी शक्तिपीठ महा पावसाचं येणारं पाणी शक्तिपीठ महामार्गाला थांबून फक्त बाधित शेतकरी ज्यांची जमीन गेली तीच होणार नाही तर बाजूच्या सकल भागामध्ये पाणी साचत असल्यामुळं तेही बाधित होणार आहे. तर असं आमचं आव्हान आहे की फक्त बाधित शेतकरी ज्यांची जमीन गेली तीच नाही तर बाकीच्या सगळ्या शेतकऱ्यांनी या विरोधासाठी जास्तीत जास्त संख्येनं लातूरच्या परिषदेला यावं असं आम्ही आव्हान करतो.
तर हे होते शेतकरी, यांनी सांगितलेलं आहे की आठ मार्च आठ फेब्रुवारी दिवशी जी अ, राज्यस्तरीय परिषद होणार आहे त्या परिषदेला महाराष्ट्रातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अ, उपस्थिती दर्शवावी असे आवाहन शेतकऱ्याच्या वतीने करण्यात आलेलं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.